जय हरी माऊली.
हा, जय नमस्ते, बोला.
काही नाही माऊली, काल एक व्हिडिओ बघितला मी आपल्या निलेश वसावे सरांचा.
हा हा
त्यामध्ये तुम्ही लाईव्ह आले होते, परंतु नेटवर्क इश्यूमुळे तो व्हिडिओ लाईव्ह व्यवस्थित दिसू शकला नाही, तो डिलीट झालेला आहे.
बरोबर.
परंतु त्या व्हिडिओचा जो सार आहे तो सरांनी एक व्हिडिओ घेऊन सादर केलेला आहे. त्यामध्ये सांगितलेलं आहे की छत्तीस जिल्ह्याच्या प्रमुखांनी नेमकं काय करावं, याबद्दल मला थोडीशी माहिती हवी आहे तुमच्याकडून.
काय नाही, छत्तीस जिल्ह्याचे जे काही मुलं आहेत त्या सगळ्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे.
हां.
आणि एकत्र येऊन आपल्याला आता वेळ कमी आहे, त्या अनुषंगाने तुम्ही संघटना तर करताय छत्तीसगडला, संघटनाबरोबर बाकीच्या गोष्टी पण तितक्याच तीव्रतेमध्ये आहेत सध्या.
हां हां हां.
पण संघटना मजबूत बरोबर आता जी मंत्री महोदयांची भेट होणार आहे किंवा त्यांनी वेळ दिलेला आहे ते याला काय हरकत नाही, अशा पद्धतीची काही भूमिका आहे आपल्याकडे.
हं.
तर त्या सगळ्या संघटना माध्यमातून तरी मला काय
आपला आपला आवाज थोडा ब्रेक होतोय माऊली.
ऐकू?
हां, आता येतोय.
हा, मला आहे ना मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री यांची भेट घ्यायला मी तयार आहे आणि त्यांच्यापर्यंत जायची माझी तयारी झालेली आहे पूर्ण.
हां हां. नेमकं जर समजा छत्तीस जिल्ह्याचे जे प्रमुख असतील किंवा पदाधिकारी असतील यांनी एकत्र येऊन समजा तुमचा वेळ घेऊन नंतर मंत्र्याचा वेळ घेणार आहे की आमच्या वेळेनुसार?
नाही नाही, आता काही आता माझ्याकडे कसं आहे की त्यांच्याकडे जाणं आता मला गरजेचं आहे, त्यामुळे तुम्ही कोणीतरी येणं गरजेचं आहे माझ्यासोबत.
अच्छा,
मी एकटं जाऊन माझं काम काय आहे तिथं तर?
हो बरोबर आहे, प्रशिक्षणार्थी सोबत असणं गरजेचं आहे.
हो, मी एकटं जाऊन तिथं काय त्यांच्याशी चर्चा करून त्यांना नाही म्हणलं होय म्हणलं आणि परत तुमचं मागल्या दाराने जाण्यात काय अर्थ नाही ना.
नेमकं मंत्री महोदय म्हणजे नेमकं कुणाला भेटणार आहे याबद्दल मला काही माहिती मिळू शकणार?
देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि एकनाथ शिंदे साहेब.
बापरे, म्हणजे डायरेक्ट थेट तुम्ही डायरेक्ट मुळावर घाव घालण्याचा प्रयत्न करताय.
नाही, घातलेलं आहे त्यावरतीच प्रयत्न करतोय कुठला तो घाट घातलेलाच आहे.
घातलेलाच आहे. अच्छा अच्छा अच्छा. आणि नेमकं प्रशिक्षणार्थ्यांकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे?
काय नाही, जेवढं फास्ट जमते तेवढं. आता काय झालं की प्रत्येकजण जॉईनिंग झालेलं आहे कामावरती, त्यामुळं प्रत्येकांना वेळ नाही आहे, पण तरी देखील वेळ काढून या गोष्टी जर फायनल झाल्या तर फार बरं होईल असं मला वाटतंय. <clears throat>
नेमका आपली मुख्यमंत्री असतील किंवा उपमुख्यमंत्री असतील यांच्यासोबत जी चर्चा करताना तर नेमका आपली मागणी काय असेल याबद्दल मला काही माहिती?
काय नाही, आता जी मुदतवाढ दिलेली आहे
हां.
त्याला आहे त्या मुदतवाढ असेल त्याच पद्धतीनं तुम्ही सांगितलं पुन्हा येऊ नका, हे आम्हाला कुठेतरी पटलेलं नाही आहे.
हं हं
आपण एवढे मोठे आहात, महाराष्ट्रामध्ये एक लाख वीस हजार विद्यार्थी काम करतात, यांच्या भवितव्याचा प्रश्न आहे आणि आपण तो निर्णय आपला मागं घ्यावा आणि यांचा कुठेतरी सहानुभूतीने विचार करावा.
हं.
नेमकं महाराज, जसं बरेचसे प्रश्न असतात महाराष्ट्रातले, जेव्हा जेव्हा मुख्यमंत्र्यांची वेळ मागल्या जाते तेव्हा मुख्यमंत्र्यांना कामानिमित्त त्यांच्या जो बिझी शेड्यूल असते यामुळे वेळ मिळत नसतो. नेमकं आपल्याला वेळ मिळणार का नक्की, याबद्दल काही शाश्वती?
मी महाराज आहे,
अच्छा,
मी पुढारी नाही.
म्हणजे आपल्याला वेळ मिळणारच आहे,
वेळ मिळाला नाही, वेळ घेतलाय आम्ही, मिळाला काय नाही, घेतलाय आम्ही.
घेतला आहे का?
वेळ मिळालाच काय घेऊन बसले, घेतलाय.
म्हणजे फक्त आता प्रशिक्षणार्थ्यांची वाट बघणं सुरू आहे की जे जे प्रमुख असतील, जे जे पदाधिकारी असतील त्यांनी.
हां, आणि कोण नाही जर आलं सोबत तर मग पुणा असेल, कोण नाशिक असेल किंवा रायगड असेल किंवा तुमचं पालघर असेल, ज्या जिल्ह्यातले जवळ जे आहे तिथं त्यांना घेऊन मी सोबत तुम्हाला पोहोचू डायरेक्ट येतील, वाट बघत बसणार नाही मी.
हां हां अच्छा हां. नेमकं जवळपास समजा हा किती दिवसात प्रशिक्षणार्थ्यांनी हा आयोजन करायला हवं याबद्दल काही माहिती?
पाच तारखेपर्यंत किंवा सात तारखेपर्यंत.
पाच ते सातच्या दरम्यान म्हणजे प्रशिक्षणार्थ्यांनी येणं, एकत्र येणं गरजेचं आहे. आणि
हां, ते आत मला कळणं गरजेचं, त्यांची माहिती, त्यांचं आधार कार्ड माहिती पाहिजे.
नक्कीच माऊली, मी आपला कॉन्टॅक्ट नंबर आणि हे मी नक्कीच व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करणार आहे आणि प्रशिक्षणार्थी सुद्धा.
आणि त्या व्यक्तीने मला फोन करायचा आहे डायरेक्ट. मी जे कोण येणार आहे ते त्यांना येण्यासाठी मार्ग कसा आहे ते सांगेन त्यांना.
अच्छा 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 ठीक आहे माऊली, धन्यवाद एवढी इत्थंभूत माहिती दिली आणि तुम्ही जे प्रशिक्षणार्थ्यांबद्दल सुरुवातीपासून जी तळमळ दाखवत आहे, पाच महिन्याचा जी आर सुद्धा आपल्याच मेहनतीमुळे विद्यार्थ्यांना मिळाला आहे, हे सर्व प्रशिक्षणार्थी जाणून आहेत. वेळोवेळी जे काही तुम्ही या आंदोलनाबद्दल जी दखल घेत आहे, विद्यार्थ्यांबद्दल सकारात्मकता दर्शवत आहे, त्याबद्दल मी प्रशिक्षणार्थ्यांच्या वतीने आपलं खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो.
हां,
धन्यवाद माऊली.
नाही,
आपला आवाज ब्रेक होतोय.
फास्ट आपण निर्णय घ्यावा जेणेकरून ह्या विषयाचे.
अच्छा अच्छा ठीक आहे,
ओके sir.
Okay, धन्यवाद.
हां हां.